नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो. त्याचबरोबर शासन निर्णय पारित झालेले आणि त्यामध्ये झालेले महत्त्वपूर्ण बदल याविषयीही विस्तृत माहिती घेत असतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करून घ्या, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होतील. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षकेतर भरती आकृतिबंध बदल यामध्ये झालेला जो शासन निर्णय पारित झालेला आहे याविषयीची माहिती घेणार आहोत. या शासन निर्णयामध्ये महत्त्वपूर्ण बदल झालेले असून म्हणजेच शिक्षकेतर पदभरती संदर्भात 28/1/19 हा शासन निर्णय आहे. याविषयीची विस्तृत चर्चा आपण या भागामध्ये करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, ज्यांना शिक्षकेतर कर्मचारी भरती करिता माहिती आवश्यक आहे त्यांच्याकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय आहे. त्याकरिता पहा तर मग विद्यार्थी मित्रांनो, हा शासन निर्णय नेमका कशा संदर्भात आहे आणि यामध्ये कोणकोणते बदल घडून आलेले आहेत याविषयीची विस्तृत चर्चा आपण करूयात. तर मग राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांसाठी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सुधारित आकृतिबंध हा लागू करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. यामध्ये तुम्ही तारीख पाहू शकता, हा 28 जानेवारी 2019 रोजी पारित झालेला आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या शासन निर्णयाचे संदर्भ हे दिलेले आहेत. तर या संदर्भापेक्षा आपण डायरेक्टली यामध्ये नेमकं कोणत्या गोष्टीमध्ये बदल केलेला आहे याविषयीची माहिती घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे निकष संदर्भातील क्रमांक 1 येथील माध्यमिक शाळा संहितेमध्ये संकलित स्वरूपात विहित करण्यात आलेले असून या निकषामध्ये संदर्भाधीन क्रमांक 2 व 3 व 4 येथील शासन निर्णयान्वये वेळोवेळी सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, इथे जे संदर्भ दिलेले आहेत वरचे, या संदर्भाविषयी हे माहिती सांगत आहेत. मेन गोष्ट आपल्याला यापुढील व्यवस्थित लक्षात घ्यावी लागेल, कारण यानंतरच तुम्हाला ती बाब लक्षात येईल. तर या संदर्भातील माहिती जो आहे त्याच्यानुसार शासन निर्णयान्वये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे निश्चित करण्यासाठी आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठन करण्यात आलेली होती. त्यामध्ये लोकप्रतिनिधी व विविध संघटनांचे प्रतिनिधी यांचाही समावेश करण्यात आलेला आहे. आणि या समितीने 31 जुलै 2015 रोजी जो अहवाल सादर केलेला होता, सादर केला असून त्यांच्या शिफारशी समितीने सदर अहवालात हे बदल सुचवलेले आहेत. पाहूया मग काय सांगितलेलं आहे त्यांनी. आयुक्त समितीच्या शिफारशी पूर्वी गठीत करण्यात आलेल्या चिपळूणकर समिती, गोगटे समिती व संदर्भाधीन क्रमांक 4 येथील 23 ऑक्टोबर 2013च्या शासन निर्णयानुसार तत्कालीन उच्चस्तरीय सचिव समितीने ठरवून दिलेली पदे यांचा विचार करून शिक्षकेतर पदांचा सुधारित आकृतिबंध उच्चस्तरीय समितीच्या विचारार्थ सादर करण्यात आला होता. आता यामध्ये महत्त्वपूर्ण बाबी आपण जाणून घेऊया. उपरोक्त प्रस्तावाच्या अनुषंगाने उच्चस्तरीय समितीने शिक्षकेतर पदाचा आकृतिबंध निश्चित करण्यात आला दिनांक 13 नोव्हेंबर 2018 रोजीच्या बैठकीमध्ये. त्या अनुषंगाने काय झालेलं आहे तर त्या अनुषंगाने राज्यातील सर्व खाजगी अनुदानित, पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे मुद्दे सांगितलेले तुम्हाला व्यवस्थित लक्षात यायला पाहिजेत की खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांतील, म्हणजे कुठे कुठे आलं बघा, खाजगी अनुदानित आली, अंशतः अनुदानित आली, माध्यमिक शाळा आली आणि उच्च माध्यमिक शाळा आली, तर या ठिकाणी असलेल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठीचा आकृतिबंध हा शासनाच्या विचाराधीन होता असं म्हटलेलं आहे. तर यानुसार शासन निर्णय काय झालेला आहे याविषयी माहिती घेऊया. पहा, राज्यातील सर्व, इथे पण परत तेच माहिती सांगितलेली की या या ठिकाणी, तर आपण डायरेक्टली माहिती घेऊया की यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आकृतिबंध निश्चित करण्यापूर्वी यापूर्वीचे सर्व शासन निर्णय अधिक्रमित करण्यात आलेले आहे. अधिक्रमित करण्यात आले म्हणजे या अगोदरचे शासन निर्णय काढून घेतले आणि त्यासाठी सुधारित आकृतिबंध लागू करण्यात आला आहे आणि हा सुधारित आकृतिबंध तुम्हाला खाली जो दिसतोय ते लक्षात घ्यायचा आहे. बघा, लिपिक वर्गीय पदाकरिता विद्यार्थी संख्या दिली, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक आणि मुख्य लिपिक असं दिलेलं आहे. म्हणजेच तुम्हाला ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की 5वी ते 12वीची जी पटसंख्या आहे या अनुसार जो पदभरतीकरिता मान्यता मिळते त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल केलेला आहे. तुम्ही पाहू शकता 500 पर्यंत एक कनिष्ठ लिपिक म्हटलेला आहे, 501 ते 1000 पर्यंत अशा स्वरूपाची ही आकडेवारी दिलेली आहे. आपल्याला दोन्ही आकडेवारी लक्षात घ्यावी लागेल जर याचा आपल्याला दोन्हीचा संदर्भ लावायचा असेल तरच. तर आता इथे महत्त्वपूर्ण बाब तुम्हाला लक्षात घ्यायची आहे की या जी पदभरती होईल त्या अनुसार यांनी नवीन आकृतिबंध हा लागू केलेला आहे. पहा, तुम्ही ते पाहू शकता, एकूण पदे कनिष्ठ लिपिक करिता, वरिष्ठ लिपिक करिता आणि मुख्य लिपिक करिता. बघा, इथे जशी विद्यार्थी संख्या वाढत चाललेली आहे त्या अनुषंगाने या लिपिक पदांची निर्मितीही करण्यात येणार आहे. त्यानंतर अधीक्षक पदांसाठी सुद्धा अधीक्षक पदावर कार्यरत 19 कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर सदरची पदे व्यपगत होतील अशा स्वरूपाची माहिती दिली आहे. सदरचा संवर्ग मृत संवर्ग झाल्यामुळे नवीन पदभरती अथवा नवीन पदनिर्मिती करण्यात येऊ नये असं म्हटलेलं आहे. पहा मग, आणि त्यानंतर ग्रंथपाल पदभरतीसाठी सांगितलेलं आहे की पूर्ण वेळ 1001 पेक्षा जास्त असतील तर एकूण मंजूर पदे 2118, इकडे मंजूर पद एक दिलेला आहे आणि अर्धवेळ ग्रंथपाल अशा स्वरूपाची माहिती दिली आहे. अर्धवेळ ग्रंथपालासाठी सुद्धा अर्धवेळ ग्रंथपाल पदावर सध्या कार्यरत 1600 कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर सदरची पदे व्यपगत होतील. यापुढे अर्धवेळ ग्रंथपाल पदाचा संवर्ग मृत संवर्ग होत असल्याने नवीन पदभरती अथवा पदनिर्मिती करण्यात येऊ नये अशा स्वरूपाची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर प्रयोगशाळा सहाय्यक यांच्या संदर्भातील सुद्धा यामध्ये माहिती दिली आहे. तुम्ही हे पाहू शकता. तुम्हाला हा जर शासन निर्णय हवा असेल तर तुम्ही या आपल्या शासन निर्णय या वेबसाईटला भेट देऊन तेथून हा दिनांक टाकून सदरील शासन निर्णय डाउनलोड करून घेऊ शकता. वरील निकषानुसार होणारी अतिरिक्त शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे त्याच संस्थेत सदरचे कर्मचारी त्या पदावर सेवानिवृत्त होईपर्यंत कार्यरत राहतील अथवा अतिरिक्त कर्मचाऱ्यांच्या सेवा नजीकच्या शासकीय जिल्हा परिषद कार्यालयात अनुदानित, अंशतः अनुदानित संस्थांमध्ये आवश्यकतेनुसार तात्पुरत्यानुसार प्रत्यावर्तित करण्यात येतील. सदर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतर ही अतिरिक्त ठरलेली पदे आपोआपच व्यपगत होतील, अशा स्वरूपाचा हा शासन निर्णय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा शासन निर्णय या अधिकृत वेबसाईटवरून डाउनलोड करून घेऊ शकता आणि याविषयीची अधिकाधिक माहितीही प्राप्त करून घेऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि या पदामुळे म्हणजे या शासन निर्णयामुळे नेमका काय फरक होऊ शकतो याविषयी तुमचं विश्लेषण काय आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.